दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी ते गोपनीय माहितीद्वारे अशी माहिती भेटली की पी एस साहेब कुंजन साहेब यांना माहिती भेटली की बार परांडा रोडवरून बार्शीमध्ये मॅकेड्रॉन एम डी बार्शीमध्ये विक्री करण्यासाठी येत आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर आम्ही जी बातमी वरिष्ठांना माननीय एस पी साहेब अपर पूर्णधीक्षक यावळकर साहेब यांना सर्वांना कळून त्याच्यामध्ये आम्ही सर्व गोपनीय माहितीद्वारे ही जी कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये पांढऱ्या रंगाची कार व त्याच्यामध्ये तीन इसम एक मेपड्रॉन एम डी घेऊन आले तीन पाऊच व त्याच्यामध्ये एक पिस्टल व तीन राऊंड अशी कारवाई केलेली आहे व त्यांना आज कोर्टामध्ये हजर करून त्यांचा पाच दिवसाचा पिशार मिळाला आहे सदरचं एम डी आम्ही ए तज्ञ पाठवून त्याचा अहवाल घेऊन कोर्टामध्ये सादर करत आहोत बारशेतील ज्या रुपये सरोप त्याची काही पार्श्वभूमी आहे का क्रिमिनल ह्याच्या आधी काही गुन्हे त्याच्यावर आहेत बारशेतील जो आपल्याची गुन्हेगार पार्श्वभूमी आहे का त्याच्या आधी गुन्हे दाखल आहेत तसं काढणं आमच्या त्यांच्या कुठं कुठं काय केलं आणि कुठून आणलंय आणि कुठं त्यांना त्याची पण साहेब ठिकाणी भेट आहे काढतोय भेटलेली येत आहे कारवाई केली आहे त्याच्यावर अजून पाच दिवसामध्ये जे पीसीआर भेटलाय तपास तुळजापूरचं प्रकरण महाराष्ट्र वर आहे तर त्याच्याशी याचे काही धागेदोरे लागतात का काही प्राथमिक तपासात तुमच्या काय असं आढळून आले आताच काही सांगता येत नाहीये कारण आज आपण

याच्यामध्ये चे आणखी चेन असण्याची चे शक्यता आहे का किंवा काही साठा वगैरे आणखीन काही त्यांच्याकडे सर काय वाटतं की बार्शीतल्या म्हणजे अनेक लोकांचा याच्या संबंध असू शकतो का कारण की जो गोल्डी नावाचा जो गुन्हेगार आहे किंवा तो आरोपी सापडला आता याच्यामध्ये तर त्याची पार्श्वभूमी किंवा त्याच्यावर काही गुन्हे असतील तर अजून काही बार्शीतल्या लोकांचं कनेक्शन असेल का याच्यासोबत सांगता येत नाही सध्या तरी तर आपण बार्शी मध्ये फक्त दोन तीन महिन्यापासून आपला सर्व चालू होता आज काल माहिती भेटलेली नाही बार्शी मध्ये पीएम की विद्यमान खासदारांनी हा मुद्दा संसदेत गाजवला होता मग त्या अनुषंगाने परत अनुषंगाने कधी तपास चालू होता का हा जो रेट झाले असतो ज्यावेळेस उलजापूर वगैरे झाले होते त्या अनुषंगाने आपण आपल्या हाती पण शोध घेतलेला आहे त्या अनुषंगाने आपण तिथं घेत होतो थोडी माहिती भेटल्यामुळे आपण काल ही कारवाई केलेली आहे साहेब बार्शी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अवैधरित्या अंमली पदार्थाची विक्री केली जाते किंवा दारूची तर आता जे सध्याची चालू परिस्थिती आहे तर त्या अनुषंगाने आपण काही विशेष पथकाची नेमणूक केलेली आहे का बरोबर आहे आपण विशेष पथकाद्वारे कारवाई करत आहोत पुरे मिशनच्या भरपूर रेड झालेले आहे मागे पोलीस जा गांजा पण पकडला होता आणखीन सुद्धा आपले पथकामार्फत कारवाई चालू आहे हा तुळजापूरचं जे ड्रग्जचं प्रकरण झालं होतं त्यानंतर बार्शीमध्ये सुद्धा मान्य पोलीस अधीक्षक साहेब अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि डी वाय नागपूर साहेब यांनी आम्हाला सत्ता आदेश दिले होते की बार्शीमध्ये सुद्धा ड्रग्ज असण्याची येण्याची शक्यता आहे किंवा येत असावे तर त्या अनुषंगाने आम्ही खूप आमच्या डी व्हीच्या टीमनं पी एस आय कुंजी साहेब आणि डी देशमुख आहेत सागर सुरोश आहेत श्रीमंत खराडे आहेत सर्वांनी खूप मेहनत घेतली आणि गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळवून एकदम शितापीनं सदरच्या आरोपींना आरोपीला आहे त्याचा तपास आम्ही एकदम योग्य रीतीनं करू त्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करू आणि जसा तपास होईल तुम्हाला सगळं अपडेट पण नंतर दिलं जाईल धन्यवाद या गुन्हेगाराची व्याप्ती इतर राज्यापर्यंत सुद्धा असू शकते पुढे भविष्यामध्ये या गुन्ह्याचा तपास विभागाकडे पूर्ण होईल होण्याची शक्यता आहे जर याची मत काय सुद्धा मांड्य